नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तर तो कुरडयांचा आहे, नंतर वडे करायचा आहे. पण कुरडया आणि वडे करताना जी आधीची प्रोसेस असते ती संपूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. वडे आणि कुरडया करताना नेक्स्ट पार्ट येणार आहे, कारण की कुरडया करत असताना आपल्याला गहू भिजू घालावे लागतात, त्यांना 2-3 दिवस पाण्यात भिजू घालावे लागतात, नंतर त्यांना चक्कीत दळून आणावं लागतं, नंतर मग त्याचं चीक काढावं लागतं, ते वशगाळ करावं लागतं. 2 ते 3 पाण्यांनी ते जे गहूचं सालटं असतं ते आपल्याला 2-3 पाण्यांनी धुवावं लागतं. ही सगळी प्रोसेस आहे, तर ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. तर तुम्ही अगदी पावशेरच्या आस्तरच्या म्हणजे अर्धा किलो 1 किलोच्या सुद्धा तुम्ही कुरडया करू शकतात. नंतर बाजरीचे वडे जर तुम्हाला करायचे असतील तर 2 किलो 3 किलो बाजरी भिजत टाकून तुम्ही त्यासुद्धा म्हणजे ते सुद्धा तुम्ही वडे निश्चित करू शकतात. तर ती जी प्रोसेस आहे ती करण्यासाठी आधीचे 4 दिवस आपल्याला मेहनत घ्यावी लागते. 4 दिवस कशी, तर एक दिवस भिजू घालण्याची, नंतर 2 दिवस त्याचं एक वेळा पाणी काढून टाकायचं, नवीन दुसरं पाणी त्याच्यात टाकायचं. आणि जर आपण एक दिवस पाणी नाही काढलं तर काय प्रोसेस होते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करून पाहू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि वडे आणि कुरडया करताना हा नेक्स्ट पार्ट येणारच आहे, तर तो सुद्धा तुम्ही पहा. पण त्याच्या आधी तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिलेला असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ पाहण्यामध्ये इंटरेस्ट वाटेल किंवा तो व्हिडिओ कशा पद्धतीने तयार झालेला आहे हे तुम्हाला निश्चितच कळेल. त्याच्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता किंवा मी ज्या अगदी छोट्या छोट्या बारीक माहिती देते आहे ती नीट ऐका. परत पुन्हा सांगते, मी रस्त्याकडे बसलेली आहे हॉलमध्ये, त्याच्यामुळे थोडासा बाहेरचा आवाज येणारच आहे. तर तो व्हिडिओ माझा शूट करून झालेला होता, कारण की 3 ते 4 दिवसाचा तो व्हिडिओ आहे. अगदी छोट्या छोट्या क्लिप करून मी तो व्हिडिओ एकत्र कंबाईन करून मग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कारण की ती प्रोसेसच तेवढ्या दिवसाची होती, त्याच्यामुळे मी एका दिवसात सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवू शकत नव्हती, म्हणून मग मी अगदी छोटे छोटे व्हिडिओ केलेले होते आणि ते तुम्हाला मी दाखवणार होती. आणि मग हा व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला एक एक गोष्ट सगळी लक्षात येईल. कदाचित मी तुम्हाला आता जे सांगते आहे त्याच्यापेक्षा जेव्हा मी कृती करत असताना जे स्पष्टीकरण देईल त्याच्यातून तुम्हाला संपूर्ण माहिती लक्षात येईल. चला मग आता गहू आणि बाजरी मी दळायला ठेवते आहे. आधी पाण्यात भिजू घातलेलं आहे तर ते आधी काढून घेते आणि मग दळायला ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर काय काय प्रोसेस केलेली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पुन्हा एकदा रिमाइंड करून देते, जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब न करता पाहत असणार तर प्लीज असं करू नका, सबस्क्राईब करा. तुम्हाला सबस्क्राईब करायला कुठलाही शुल्क किंवा कुठलीही फी किंवा कुठलेही पैसे द्यावे लागणार नाही आहेत, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे माझे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील किंवा जे आधी पण मी व्हिडिओ करून टाकलेले आहेत, जवळजवळ 721 व्हिडिओ माझे ह्या चॅनलला झालेले आहेत. त्यापैकी बाकीचे शॉर्ट्स आहेत पण बाकीचे प्रॉपर व्हिडिओ आहेत आणि त्याच्यात खूप सारी माहिती आहे. खूप नवीन नवीन फंक्शन आमच्या खेड्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, नंतर सणवाराचे आम्ही काही ना काही करत असतो, ते सगळं मी व्हिडिओमध्ये शूट करून तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि एक व्हिडिओ करायला खूप जास्त मेहनत लागते, त्याच्यामुळे व्हिडिओ पाहत असताना प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक तरी जरूर करत जा, कारण की तुमचं लाईक पाहून मला अगदी मोटिवेशन मिळतं की मी नवीन असेच व्हिडिओ छान छान तुमच्यासाठी घेऊन यावे असे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत असणार तर तुमचे जे फ्रेंड्स ग्रुप असतील किंवा तुमचे रिलेटिव्ज असतील तर त्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्ही माझे चॅनल शेअर करू शकतात, माझ्या चॅनलची लिंक तुम्ही शेअर करू शकतात. आणि या अशा पद्धतीने फेरीवाले येतात आणि बऱ्याचशा गोष्टी आमच्या खेड्यातल्या लोकांच्या फेरीवाल्यांकडून पूर्ण घेतल्या जातात आणि उरलं तर मग मी ऑनलाईन मागवून घेते, त्याच्यामुळे सध्या उन्हाचं बाजारात जाण्याचं कमी आहे. तर चला हा व्हिडिओ म्हणजे हा विषय बाजूला ठेवूया आणि माझ्या चॅनलविषयी मी तुम्हाला सांगत होती. तर खरंच विनंती करते की तुम्ही चॅनलला खरंच सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझा कुठलाही व्हिडिओ चांगला माहितीवर्धक वाटत असेल तर प्लीज तुम्ही शेअर करायला अजिबात घाबरू नका किंवा अजिबात तुमचं नेट वाया जाईल किंवा असं काही विचार करू नका. आणि तुम्ही तुमच्या फ्रेंड्स ग्रुपला किंवा रिलेटिव्स ग्रुपला माझे हे व्हिडिओ निश्चितच टाकू शकता. आणि जर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये कुठे पाहताना काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच कमेंट करून मला निश्चित सांगू शकतात. तर चला मग आता खूप काम पडलेलं आहे, ते काम तुम्हाला दाखवते. आणि TV furniture खूप सुंदर झालेलं आहे. इकडे ह्या साईडला जी लायटिंग दिसते ना त्याच्यामध्ये खूप छान छान मूर्त्या आहेत. मी शॉर्ट्स टाकले आहे की नाही कोण जाणे, पण टाकणार आहे. एक प्रॉपर व्हिडिओ पण मी केलेला आहे याच्यावर. तर माझ्या तिथे सगळ्या ट्रॉफ्या सजवून ठेवलेल्या आहेत, माझ्या पण आहेत आणि माझ्या मुलांच्या पण आहेत. मस्त असं फर्निचर झालेलं आहे आणि ह्या घरामध्ये पण खरंच शूट करताना खूप छान वाटतं. तर चला छान छान गोष्टी खूप झाल्या, आता कामाच्या गोष्टी पाहूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर चला, वाळवणाचे पदार्थ जर बनवायचे असतील किंवा आपल्याला कुठलीही गोष्ट जर बनवायची असेल तर त्याच्यासाठी पूर्वतयारी खूप आवश्यक असते. आणि जर आपल्याला अशा पद्धतीने साहित्य बनवायचं असेल तर त्याच्यासाठी पूर्वतयारी तर खूप आवश्यक आहे. मला कुरडया बनवायच्या होत्या, वडे बनवायचे होते आणि पापडही बनवायचे होते. त्याच्यासाठी मला गहू भिजून पाहिजे होते आणि जवळजवळ 2 दिवस पूर्ण झालेले होते. आज तिसरा दिवस होता आणि सकाळी धुवून टाकल्यानंतर त्याचं संध्याकाळीसुद्धा मी पाणी काढून घेत होते. पहिल्या दिवशी पण, दुसऱ्या दिवशी पण आणि आज तिसरा दिवस आहे आणि खूप छान गहू भिजलेला आहे.
तर चीकही खूप छान पद्धतीने त्याचं निघत आहे. जवळजवळ 11 ते 12 किलो गहू मी भिजू घातलेला होता, कारण की 3-4 वस्तूंमध्ये तो जाणार होता किंवा 3-4 पदार्थांमध्ये तो जाणार होता, म्हणून मग जास्तीचा भिजवलेला होता. नंतर ही आहे नागली. काही ठिकाणी माझ्या मते नाचणीसुद्धा ह्या धान्याला म्हणत असतील, पण मला एवढं परफेक्ट माहीत नाही आहे. नागली आमच्याकडे नागलीच म्हणतात. तर नागलीसुद्धा आपल्याला पहिल्या दिवशी छान धुवून स्वच्छ करून घ्यायची असते आणि जर तिच्यावर साल असेल तर ती छान कुटून पण घ्यायची असते उखळमध्ये. पण आता उखळ वगैरे कोणी वापरत नाही, तर बादलीमध्ये सुद्धा आपण तिची कळ काढू शकतो. पण माझी जी नागली आणलेली होती तर ती खूप स्वच्छ होती, फक्त गाळून मग तिला धुवून टाकलेली होती. आणि तीसुद्धा एक रात्र आणि एक दिवस फुल भिजवायची असते आणि नंतर मग त्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगतेच. आणि ही आहे बाजरी. तर बाजरीसुद्धा मी जवळजवळ 3.5 ते 4 किलो टाकलेली होती. बाजरीला झालेले आहेत आज 4 दिवस. जर तुम्ही माझा परवाचा म्हणजे पहिल्या दिवसाचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला मी सांगितलेलंच होतं की आपल्याला जर वडेपापड बनवायचे असतील तर काही साहित्य 2 दिवस, काही साहित्य 3 दिवस, काही साहित्य 4-5 दिवस आपल्याला भिजू घालायचं असतं. पण फक्त एकाच वेळेचं पाणी धुवून न काढल्यामुळे त्याच्यावर अशा पद्धतीने फेस येतो. पण माझं जमलंच नव्हतं, त्याच्यामुळे एक दिवस थांबून गेलेली होती मी आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी आता याला धुवायला टाकेल. तर हात स्वच्छ करून घेते आधी, कारण की तिघही वस्तूंमध्ये हात भिजवल्यामुळे किंवा टाकल्यामुळे खूपच हाताचा वास येत होता. आणि आपल्याला वाटतं की हे पदार्थ बनवताना काही त्रास होत नसेल, पण तुम्ही पाहणारच आता किती काम असतं ते. तर तांदळाचे पापड मी तुमच्यासोबत शेअर केले, पण त्याचं पीठ शेअर केलेलं नव्हतं, कारण की ही क्लिपच मला मिळत नव्हती. पण ही क्लिप याच्यामध्ये शूट झालेली होती हे माझं लक्षातच नव्हतं. तर हे आहे तांदळाचं पीठ. 2 दिवस तांदूळ भिजू घातलेला होता, नंतर त्याला वाळवलेला होता आणि वाळवून मग थोडासा साबुदाणा, जिरं आणि बडीशोप टाकून मी चक्कीवरून दळून आणलेलं होतं. आणि ह्याच पिठाचे मी आता पापड बनवणार होती. पापडांचा व्हिडिओ तर तुम्ही पाहिलेलाच आहे, गहू आणि तांदळाचे मिक्स पापड, गहू आणि मैद्याचे मिक्स पापड. तर ह्या ताई खूप मदत करत आहेत मला आणि गल्लीतल्या 2-3 जण आहेत त्या पण खूप मदत करत आहेत. सगळ्यांच्या मदतीनेच माझा सामान पूर्ण होतो आहे. तर नागलीला भिजून 2 दिवस झालेले होते. 2 दिवस म्हणजे एक रात्र आणि एक दिवस. आता ही नागली 2 गाळणींमध्ये काढून घेणार आहे मी आणि त्याचं पूर्ण पाणी निघून गेल्यावर मग अशा पद्धतीने सुती कापडावर किंवा कॉटनच्या रुमाल वगैरेवर आपल्याला नागली टाकून ठेवायची आहे. जर हिवाळ्यामध्ये आपण पापड केले म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये, तर आपल्याला ही नागली प्रॉपर गोधडीमध्ये किंवा अगदी बेडशीटमध्ये बांधून ठेवावी लागते की जेणेकरून तिला छान कोंब येतात. पण आता उन्हाळा इतका सुरू झालेला होता की मी फक्त ह्या रुमालावर रात्रभर नागली टाकून ठेवली आणि त्याच्यावर एक छान असा जाड टॉवेल टाकला आणि वरून एक साडी टाकून दिली.
आपोआप सकाळी खूप सुंदर असे मोड त्याला आलेले होते. आता ही नागली मी दिवसभर अशा पद्धतीने पसरून ठेवेल. जास्त उन्हात वाळवायची नसते, थोडीशी ओलसरच आपल्याला चक्कीवरून दळून आणायची असते. आणि जर आपण खूप कोरडी केली तर मग हिचं जे साल्ट असतं तर ते साल पिठामध्ये जाऊन पापड हे कोंड्याचे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडीशी ओलसर असते तोपर्यंत नागली आपल्याला दळून घ्यायची असते. तर ही झाली नागलीची प्रोसेस. आणि आता जो गहू आहे तर तो गहू आम्ही चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. पण त्याच्यासाठी पण आधी त्याला दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतला आणि मग आता पूर्ण गहू आम्ही गाळणीमध्ये ओतून घेऊ. त्याचं थोडंसं पाणी निघू देऊ. सगळं सगळं म्हणण्यापेक्षा सगळं तर निघत नाही, थोडासा ओला राहतोच तो गहू. आणि मग असाच्या असा चक्कीवरून थोडं थोडं पाणी टाकून टाकून दळून आणू. आणि मग अशाच पद्धतीने गहू पण काढला जाईल आणि बाजरी पण काढली जाईल आणि मग चक्कीवरून छान असं दळून आणलं जाईल. तर एका साईडला त्या ज्या ताई आहेत, भटाताई आहे त्यांचं नाव, तर त्या दोन टोपलींमध्ये गहू काढून घेत आहेत. कारण की मी आधीच बोलली की 11-12 किलो गहू असल्यामुळे दोन टोपलींमध्ये किंवा दोन चाळणींमध्ये किंवा दोन गाळणींमध्ये, तुम्ही तुमच्या भागात जो शब्द वापरला जात असेल तो तुम्ही इथे ॲड करू शकता. त्याच्यामध्ये काढून घेऊन त्याचं पूर्ण पाणी निथरेपर्यंत ते थोडंसं राहू देऊ. आणि आता मग मी एका चाळणीमध्ये बाजरी पण काढून घेत आहे आणि साहेब मदत करत आहेत, कारण की चक्की थोडी अंतरावर आहे, म्हणजे 5-6 घरं टाकून आहे आणि एवढं जड साहित्य आम्हाला बायकांना नेणं शक्य नव्हतं. तरीसुद्धा भटाताई म्हटल्याच की मी बाजरी घेऊन जाते असं, पण साहेब म्हटले की मी आज घरीच असल्यामुळे मी तुम्हाला पूर्ण मदत करणार आहे, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. आणि जड वस्तू उचलून तर मला चालणं शक्य नव्हतं, पण तरी त्या मानाने मी काही जर अशा वस्तू बनवायच्या असतील तर मी थोडंसं माझ्या हातापायांना सांगते की आपल्याला हे काम आज करायचंच आहे, नंतर मग आराम करूया. कारण की काही गोष्टींना केल्याशिवाय चालत नाही. घरात असलं म्हणजे किंवा संसार असला किंवा बाई असली म्हणजे ह्या गोष्टी तिला कराव्याच लागतात. म्हणून थोड्या थोड्या गोष्टी जेवढ्या शक्य होतील तेवढ्या मी करण्याचा प्रयत्न करते. नंतर मात्र मी पूर्ण रेस्ट घेते. तर चला ठीक आहे, ह्या गोष्टी सांगण्याची काही आवश्यकता नाही आहे, कारण की ज्या हाऊसवाईफ आहेत किंवा ज्या नोकरी करून पण थोडंफार साहित्य बनवण्याच्या मागे असतात त्यांना माहीतच असतं की घरातल्या लेडीजला थोडेफार कामं जे शक्य होत नसतील ते सुद्धा कधी कधी शक्य करून घ्यावेच लागतात. सगळ्या लेडीज या मताशी सहमत असतील अशी मी अपेक्षा ठेवते. तर चला आता गहू पण दळायला गेलेले आहेत आणि बाजरी पण दळायला गेलेले आहेत साहेब. आणि मी ताईंना सांगणार आहे की तुम्ही तुमच्या हाताने व्यवस्थित चक्कीवाल्याला सांगून दळून आणा. आणि चक्कीवाला माझा भाऊच असल्यामुळे तो छान दळून देतो, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही आहे. आणि तांदूळ आहेत थोडेसे, ते तांदूळ मला नागलीच्या पिठामध्ये टाकायचे आहेत, पण ते पण नागलीसोबत वाळून घेणार आहे मी. ते सुद्धा मी रात्री भिजवायला टाकलेले होते आणि आता सकाळी मात्र तांदूळ उपसून घेणार आहे किंवा चाळणीमध्ये काढून ते पण वाळवून घेणार आहे. आता त्या ताई ते तांदूळ काढून घेत आहेत. थोडंसं त्याचं पाणी पूर्ण गाळणीतून निघून गेलं की मग त्याला कॉटनच्या रुमालावर टाकून देईल आणि छान ते वाळवून घेईल. म्हणजे नागली आणि तांदूळ संध्याकाळी सोबतच दळलं जाईल. आणि आता तांदळाचं पाणी पूर्ण निघून जातं तोपर्यंत हे पण येतील गहू आणि बाजरी दळून घेऊन. तोपर्यंत मग मी तेवढी जागा पूर्ण स्वच्छ पुसून घेतली, कारण की पूर्ण पॅसेजमध्ये वॉशरूममध्ये पूर्ण चिखल झालेला होता, कारण की आम्ही सगळं काम तिथेच करत होतो. आणि बेसिनच्या खाली एक छान असा होल केलेला आहे, त्याच्यामुळे सर्व वॉशरूमचं पाणी तिथे निघून जातं. त्याच्यामुळे जर जास्त थोडीफार गर्दी असली, 2-4 जण जास्त वाढले तर आम्ही इथे समोर तुम्हाला दगड दिसत असेल तिथं आम्ही धुणं पण धुवून घेतो कधी कधी. वॉशिंग मशीन खराब झालं तेव्हा हा दगड खूप कामात आलेला आहे. कधी कधी असं वाटतं की तो अगदीच मध्येच आहे असं, पण तो रस्त्यात नाही आहे, तो साईडला आहे.
जिथं माझं टॉयलेट आहे त्याच्यासमोरच तो दगड मी मांडलेला आहे. पण गर्दीच्या वेळेस तो खूप कामात येतो, कारण की वॉशिंग मशीनमध्ये काही कपडे आपले निघत नाही, त्याच्यामुळे या अशा गोष्टी घर असलं म्हणजे राहू द्याव्या लागतात. तर चला मग, गहू दळून आलेले आहेत आणि तुम्ही आमच्या हातांवरून बघत असणार की गहू पूर्ण चिप झालेला आहे. आणि त्या टपामध्ये आम्ही जवळजवळ 2 बादल्या पाणी टाकून घेतलेलं आहे की जेणेकरून ते थोडंसं पातळ होईल, लिक्विड होईल. आणि मग आता त्याच्यातून आम्ही गहूचं जे साल्ट आहे, आमच्या भाषेमध्ये आम्ही कुच्चा म्हणतो त्याला, तर छान असा गहू दळून आणलेला आम्ही पिळून घेतो आहे. आणि परत त्याच्यात पाणी टाकू, परत पिळू आणि परत एकदा तिसऱ्यांदा पाणी टाकू आणि मग पिळू. म्हणजे तीनदा पाणी काढून घेतल्यानंतर त्याच्यातला जो चीक आहे किंवा त्याच्यातला जो गहूमधला गर आहे तर तो गर पूर्ण निघून जातो आणि मग आपल्याला कुरडया पापड करण्यासाठी तो खूप महत्त्वाचा ठरतो. तर तो पण तुम्हाला दाखवेलच मी. आणि नेमकं असं झालेलं होतं की शिवानी दिदीला पण कॉलेजला जायचं होतं आणि साहेबांना पण आंबाण्याला जायचं होतं त्या दिवशी. म्हणजे ते हे काम झाल्यानंतर मग जाणार होते, पण मग थोडीशी धावपळच चालू होती घरात. मी सुद्धा सकाळीच लवकर उठून स्वयंपाक वगैरे करून आणि मग ह्या कामांसाठी रेडी झालेली होती. तर चला, माझ्या मते मी तुम्हाला हे सर्व व्हिडिओ समजवू शकलेले आहे. जर तुम्हाला काही कळलं नसेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि कदाचित कसं असतं ना, आपल्याला जे सांगायचं असतं ते आपल्याला असं वाटलं की समोरच्याला समजलेलं आहे, पण कधी कधी मिस होत असतं. तर चला मग, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी हाच घेऊन आलेली होती. पुढचा व्हिडिओ पाहायला अजिबात विसरू नका. आणि हा जो व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा. आणि तुम्ही जर स्किप करून पाहिलं तर काही गोष्टी मिस होतील, त्याच्यामुळे स्किप अजिबात करू नका. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.